पुण्यातलं ससून रुग्णालय एकेकाळी गरीब रुग्णांसाठी आधारस्तंभ मानलं जाणारं हे रुग्णालय सध्या अनेक दिवसांपासून विविध प्रकरणांमुळे चर्चेत आहे. ससूनमध्ये रुग्णांची सेवा कमी आणि गैरकारभारच जास्त होत आहेत की काय असे प्रश्न उपस्थित व्हावे यासारख्या अनेक घटना गेल्या अनेक दिवसांपासून ससूनमध्ये घडतात. म्हणजे ललित पाटील ड्रग्ज प्रकरण असेल, त्यानंतर पोर्शे कार अपघात प्रकरणामध्ये ब्लड सॅम्पल्स बदलणं असेल, अशा अनेक घटना ज्या आहेत त्याचं मुख्य केंद्रबिंदू बनताना आपल्याला ससून रुग्णालय दिसतंय आणि हेच ससून रुग्णालय पुन्हा एकदा चर्चेत आलंय. अतिशय धक्कादायक ही घटना आहे. गेल्या अनेक ज्या काही घटना घडल्या होत्या त्यापेक्षाही खरं तर कुठेतरी थोडीफार जास्त गंभीर ही घटना आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण सर्रासपणे रुग्णांच्या जीवाशी खेळ या ठिकाणी खेळला जातोय. जे डॉक्टर आहेत ते डॉक्टरच हैवान झालेत का असा प्रश्न उपस्थित व्हावा असा एक व्हिडिओ काल समाज माध्यमांवरती व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये एका बेवारस रुग्णाला ससूनमधल्याच डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी निर्जन स्थळी नेऊन टाकलं. जो पेशंट जिवंत होता असंही नाही की त्याचा मृत्यू झाला होता आणि त्याचा मृतदेह कुठेतरी विल्हेवाट लावायचा प्रयत्न केला गेला असंही प्रकरण नव्हतं. जिवंत रुग्णाला तो शुद्धीत असताना सुद्धा एका निर्जन स्थळी नेऊन टाकण्यात आलं. हा सगळा जो प्रकार आहे तो सापळा रचून उघडकीस आणला वंचितच्या कार्यकर्त्यांनी आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी. तेच सगळेजण माझ्याबरोबर या ठिकाणी आहेत. माझ्याबरोबर आता रितेश गायकवाड आहेत, वंचितचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी स्वतः त्यांच्या रिक्षामधून हा पेशंट घेऊन ते डॉक्टरांबरोबर गेले होते. जी काही घटना घडली त्या घटनेचे एकमेव साक्षीदार आणि प्रत्यक्षदर्शी आहेत. रितेशजी, काय सांगाल, नेमकं काय घडलं होतं? तुम्ही तिथे बाहेर उभे होतात, संपूर्ण जो काही घटनाक्रम आहे तो सांगा.
आम्ही गेल्या अनेक वर्षापासून वंचित बहुजन आघाडी असेल, रुग्ण आधार फाउंडेशन असेल, याच्या माध्यमातून बेवारस रुग्ण जे आहेत त्यांची आम्ही सेवा करत असतो. त्यांना ससून हॉस्पिटलमध्ये भरती करतो, औषधोपचार करून त्यांना आम्ही आमच्या आश्रमामध्ये, दादासाहेबांचा आस्क ओल्ड एज होम म्हणून आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये आम्ही दाखल करत असतो. परंतु गेले अनेक 2-3 वर्षापासून आमचे पेशंट त्या ठिकाणावरून गायब होत होते आणि त्यांना विचारलं असता ते सांगत होते की तो पळून गेला. आणि आम्हाला काही लोकांनी असं सांगितलं की बाबा तो पळून नाही जात, तर डॉक्टर जे आहेत ते त्या पेशंटला निर्जन स्थळी नेऊन फेकतात ते. त्यानुसार आम्ही गेले 3 महिन्यापासून तो सापळा लावला होता की असं कोण करते. परवा दिवशी अशाच एका ह्याच्यामध्ये मी परवा दिवशी आउटगेटला ससूनच्या थांबलो होतो रिक्षा घेऊन. त्या रात्रीच्या 1:30च्या दरम्यान डॉक्टर आधी हे आले आणि त्यांनाही मला सांगितलं की एक बेवारस पेशंट आहे, त्याला घेऊन जायचं आहे. मी म्हटलं ठीक आहे. ते म्हटले आमच्या पाठीमागे चला, मी तुम्हाला सांगतो त्याला कुठं सोडायचं आहे कुठे नाही. तर त्यांचा अजून एक साथीदार आहे, तो त्या पेशंटला स्ट्रेचरवर घेऊन आला खाली. नवीन इमारतीमध्ये तो पेशंट ॲडमिट होता. तिथून त्यांनी त्या पाण्याची टाकी जी आहे आउटगेटच्या आतमध्ये गेल्यानंतर डाव्या हाताला पाणी टाकी, तिथं अंधार असतो, त्या अंधाराचा तिथं CCTV नसल्यामुळे त्यांनी तो पेशंट तिथे माझ्या गाडीमध्ये दोघांनी उचलून ठेवला आणि त्यांनी टू व्हीलर घेऊन मला म्हटले की पाठीमागे आमच्या या, आणि विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या बाजूला जे मेंटल हॉस्पिटल आहे त्याच्यासमोर असलेल्या वाडाच्या झाडाखाली त्या पेशंटला त्यांनी फेकून दिलं.
पुढे तुम्ही दादासाहेब गायकवाड जे आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट केलात, नंतर पोलीस सुद्धा त्या ठिकाणी आले होते, हे सगळं नेमकं कसं घडलं?
त्यानंतर मी तात्काळ दादासाहेबांना फोन केला आणि मग आम्ही पोलिसांना कंट्रोलला फोन केला, 108ला फोन केला. ॲम्ब्युलन्समध्ये त्या पेशंटला टाकून आम्ही ससूनला पुन्हा त्याला उपचारासाठी दाखल केला. आता तो 12 नंबर वॉर्डमध्ये उपचार घेत आहे.
ते जे डॉक्टर होते, अंदाजे वय काय होतं, कुठल्या वॉर्डमधले होते, याबद्दल काही माहिती मिळाली का तुम्हाला?
नाही, त्याची माहिती तर नाही मिळाली, परंतु त्याचं नाव डॉक्टर आदी कुमार म्हणून जो डॉक्टर माझ्याकडे आला होता रिक्षासाठी तो डॉक्टर आदी कुमार आहे आणि त्याचा अजून एक साथीदार, त्याचं नाव आर्थो काहीतरी आहे तो, आणि त्याचा जो साथीदार आहे त्याचं नाव त्यांनी सांगितलं नाही.
हाडाचा डॉक्टर आहे तो, हाडाचा डॉक्टर आहे.
आणि त्याच्या गाडीचा नंबर देखील आमच्याकडे आहे, MH 14 EN 6729 काहीतरी गाडी नंबर आहे. तुम्हाला मी गाडी नंबर देतो नंतर. तेवढंच त्यांनी सांगितलं, बाकी काही नाही.
या सगळ्या प्रकरणानंतर तुम्ही आता FIR सुद्धा दाखल केलेली आहे. गुन्हा कुठला दाखल झालाय, तुम्ही या संदर्भात काही पाहिलं का? आणि आता हा जो डॉक्टर होता त्या डॉक्टरचं निलंबन झालंय, मात्र इथून पुढची मागणी काय करताय तुम्ही?
आम्ही काल येरवडा पोलीस स्टेशनमध्ये गेलो असता पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे, परंतु तो जामीनपात्र गुन्हा आहे. तर आमची अशी मागणी आहे त्या सगळ्या याच्यावर अपहरणाची केस दाखल व्हावी, त्याचबरोबर सरकारी पदाचा गैरवापर केला ती केस दाखल व्हावी, त्याचबरोबर त्यांच्यावर 307 सारख्या कलमांतर्गत गुन्हे दाखल व्हावेत. आणि त्याचबरोबर ससूनचे जे अधीक्षक आहेत, ज्यांच्या अंडरमध्ये पूर्ण ससून आहे, ते यल्लाप्पा जाधव, त्यांची देखील चौकशी करून त्यांना या प्रकरणामध्ये सहआरोपी करून त्यांना त्या पदावरून पायउतार करावा.
त्या पदावरती राहण्याचा अधिकारच नाही.
त्याचबरोबर ते काय ससूनमधले आणखी काय डॉक्टर याच्यामध्ये सहभागी आहेत का याचीसुद्धा चौकशी करून त्याही डॉक्टरांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी.
जेव्हा हा पेशंट तुमच्या रिक्षामध्ये ठेवण्यात आला होता तेव्हा तो एकटाच होता का, तो शुद्धीत होता का?
पेशंट त्यांनी ज्यावेळेस उचलून माझ्या रिक्षामध्ये ठेवलं त्यावेळेस पेशंटची तब्येत अत्यंत नाजूक होती, त्याला बोलताही येत नव्हतं, प्रचंड अशक्त होता. त्याच्या हाताची सलाईनची सुईसुद्धा त्या लोकांनी काढली नव्हती, तसाच पेशंट उचलून माझ्या रिक्षामध्ये ठेवला होता तो.
हे जे कोणी डॉक्टर होते, कर्मचारी होते, हे म्हणजे तुम्हाला तुमच्या म्हणजे एक आपल्याला थोडंसं कळतं बघून की हा माणूस अशी प्रकरणं करत असेल का, एक कुठेतरी भीती असते चेहऱ्यावरती असं काहीतरी चुकीचं कृत्य करताना, असं काही तुम्हाला आढळलं?
नाही नाही, मी त्याला विचारलं, म्हणलं असं काम तुम्ही रोज करता का? तर तो म्हणला तुम परेशान हो जाओगे, इतने पेशेंट हमको छोड़ना पड़ता है. म्हणलं हे कोण करतं? तर म्हणलं हमारा एक पहचान वाला रिक्षावाला है, वो लेके जाता है, हमको जाना भी नहीं पड़ता है. म्हणलं तुम्ही पैसे कितने देते उसको? तो म्हणला 500 ते 1000 रुपये आम्ही त्या रिक्षावाल्याला एक पेशंट सोडायचे देत असतो. आज तरी मी म्हणलं अंदाजे तुम्ही किती पेशंट सोडता असे रोजचे? तर म्हणलं 2 से 3 पेशंट रोज तो छोड़ना पड़ता है.
अतिशय धक्कादायक ही घटना आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये दादासाहेब जाधव असतील, त्यांनी सुद्धा पुढाकार घेऊन हे सगळे प्रकरण उघडकीस आणलं. काय सांगाल तुम्ही? तुम्ही त्या ठिकाणी पोहोचलात, या आधी सुद्धा तुमचं एक असंच पेशंट गेलं होतं असं तुम्ही म्हटलात, तो प्रकार नेमका काय होता?
2022मध्ये मी नारायणपेठमधनं एक पेशंट, बेवारस पेशंट ससून हॉस्पिटलमध्ये दाखल केला होता. दुपारचा दाखल केला. दुसऱ्या दिवशी दुपारी ज्यावेळेस मी ससून हॉस्पिटलमध्ये गेलो त्यावेळेस तो पेशंट संबंधित जागेवरती नव्हता, वार्डामध्ये नव्हता. मी चौकशी केली असताना त्यांच्या रेकॉर्डवरती असं लिहिलं होतं की तो पळून गेला, की त्या पेशंटला उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, काहीही करता येत नव्हतं, तो पळाला कसा काय? मग CMOशी मी चर्चा केली, त्यांना मी पत्र देखील दिलं आणि त्यावेळेस त्या CCTVमध्ये एक बार्बरचा कर्मचारी आणि एक DM जे कॉन्ट्रॅक्शन आहे त्यांचा एक कर्मचारी, ह्या दोघांनी कॉन्ट्रॅक्टर, ह्या दोघांनी DMचा कर्मचारी आणि बार्बलचा, ह्या दोघांनी त्या संबंधित पेशंटला, बेवारस पेशंटला बाहेर घेऊन आणताना दिसलं होतं. त्यानंतर मग मी चौकशीची मागणी केली, कारवाईची मागणी केली असताना बार्बरचा तो कर्मचारी आणि DMचा कर्मचारी जो होता या दोघांना निलंबित केलेला आहे. पण याच्यावरती माझी जी मागणी होती की याच्यावरतीच डीनवरतीच अपहरणाचा गुन्हा दाखल करावा, असं कुठेही झालेलं दिसत नाही.
आत्ता सुद्धा आपण बघतोय गेल्या अनेक दिवसांपासून सातत्याने डीन बदलतायत, वेगवेगळे प्रकरणं घडतायत. मुख्य केंद्रबिंदू पुण्यात जे काही गैरप्रकार होतात त्याचं कुठे ना कुठे कनेक्शन ससूनशी लागतच आहे. तुम्ही काय मागणी कराल एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून या सगळ्यावरती?
ह्या जागेवरती ससून हे गरिबांचं हॉस्पिटल राहिलेलं नाही. ससून हे आता पैशावाल्यांचं झालेलं आहे, ड्रग्सवाल्याचं झालेलं आहे, मोठ्या मोठ्या लोकांचं झालेलं आहे. गरीब लोकांना इथे या जागेवरती कुठेही किंमत नाही आहे आणि प्रत्येक जागेवरती ते मग औषध आणण्यापासून ते डॉक्टर सांगतात की औषध आणण्यासाठी ही चिठ्ठी घ्या आणि तुम्ही बाहेरून औषध आणा, अशा प्रकारे या जागेवरती भोंगळ कारभार चालतोय.
तुम्ही सगळ्यांनी आता या सगळ्या प्रकरणामध्ये पुढाकार घेऊन गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे, मात्र या प्रकरणात जर कठोर कारवाई झाली नाही तर काय भूमिका घ्यायची ठरवेल?
या जागेवर जर पुन्हा कठोर कारवाई जर झालेली नाही झाली तर आम्ही रुग्ण आधार फाउंडेशनच्या माध्यमातून आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही तीव्र अशा आंदोलन करणार आहोत आणि आम्ही उपोषण देखील करणार आहोत.
नक्कीच आपण बघतोय की जो पेशंट बोलू शकत नाही, जो पूर्णपणे शुद्धीत सुद्धा नव्हता, अशा पेशंटला निर्जन स्थळी नेऊन टाकण्यात आलं. जसं आपल्या रितेश गायकवाड यांनी सांगितलं की जो डॉक्टर या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होता त्याने उघडपणे असं सांगितलं होतं की आम्ही दररोज 2 ते 3 पेशंट जे आहेत बेवारस त्यांना अशाच प्रकारे बाहेर सोडतो. म्हणजे हे खूप मोठं एखादं रॅकेट म्हणावं लागेल ससूनमधलं की वारंवार अशा प्रकारे बेवारस रुग्ण जे आलेले असतात त्यांच्याबरोबर अशी काहीतरी गैरकृत्य जी आहेत ती ससूनकडून करण्यात येतात. ससून हे नेहमीच गरिबांचं रुग्णालय किंवा बेवारस ज्यांच्याकडे पैसे नाही आहेत, रस्त्यावर राहणारे लोक, अशांचं रुग्णालय म्हणून या आधीपर्यंत प्रसिद्ध होतं. मात्र आता डॉक्टरच इथले हैवान झालेत की काय असंच म्हणावं लागेल. संबंधित जे डॉक्टर होते त्यांचं निलंबन झालंय, मात्र या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाणं अत्यंत गरजेचं आहे. हे सगळं कोणाच्या सांगण्यावरून करण्यात येत होतं याबद्दलची माहिती ससूनच्या डीनला नव्हती का? तिथले जे कोणी अधीक्षक असतील त्यांना या संदर्भातली माहिती नव्हती का? गेल्या अनेक वर्षांपासून असे किती पेशंट जे आहेत ते ससूनमधून गायब झाल्याच्या नोंदी आढळत आहेत. हे सगळंच पाहणं या प्रकरणामध्ये महत्त्वाचं असणार आहे. गुन्हे दाखल झालेत, मात्र कठोर कारवाई होते का आणि किती कठोर कारवाई होते हे सगळंच पाहणं आता या प्रकरणात महत्त्वाचं झालंय. मात्र हे प्रकरण उघडकीस आल्यापासून ससूनशी संबंधित असलेले सगळेच रुग्ण, ससूनमध्ये ॲडमिट असलेले रुग्ण असतील किंवा पुणे शहरातील सगळेच रुग्णांमध्ये पुणे शहरामध्ये एकंदरीतच खळबळ माजल्याचं पाहायला मिळतंय. ससूनचं नाव घेतलं की आता रुग्णांना कुठेतरी भीती बसली आहे मनात. हे प्रकरण घडल्यापासून ससूनमध्ये जाण्याला लोक घाबरतायत, रुग्ण घाबरतायत असं एकंदरीत दिसून येत आहे. त्यामुळे ससून प्रशासन आणि पोलीस प्रशासन यावरती कठोर कारवाई करतं का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर पालकमंत्री असतील, आरोग्यमंत्री असतील, ते सुद्धा या प्रकरणामध्ये पुढाकार घेऊन ही सगळी प्रकरणं थांबवण्यासाठी आणि हा गैरप्रकार नेमका किती खोल आहे, किती पाळंमुळे याची रुजलेली आहेत हे सगळं पाहण्यासाठी कठोर कारवाई आणि चौकशी बसवतात का हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं झालंय. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.